विरारमध्ये सध्या निवडणुकीचं वातावरण अतिशय तापलेलं आहे. बऱ्याच घडामोडी इथं घडत आहेत, आपण पाहत आहात. प्रत्येकजण आपापल्या प्रचारात दंग आहेत, मग्न आहेत. आपापले कार्यकर्ते घेऊन प्रत्येकजण जोर लावत आहे की प्रजेचा कौल हा आपल्या बाजूने यावा आणि आपणच निवडून यावं. पण बघायला गेलं तर हे सगळा निर्णय पूर्ण जो करणार आहे ती म्हणजे प्रजा करणार आहे, इथली जनता करणार आहे. तर आज आपण वसई विरारच्या प्रभाग क्रमांक 3 मध्ये आहोत आणि आता इथल्या जे जनता आहे त्यांच्याशी आपण बोलणार आहोत की त्यांचा विषय काय असेल, की त्यांचा होणारा जो भावी नगरसेवक आहे तो कसा असेल, त्यांनी विषय काय घेतले पाहिजेत आणि मागं जे नगरसेवक झाले किंवा जे इथले राजकारणी झाले त्यांच्याकडनं काय आहे का अपेक्षा, का आता नवीन येणारा जे नगरसेवक आहेत त्यांच्याकडून अपेक्षा आहे. चला तर मग आपण विचारून बोलण्याचा प्रयत्न करू की इथल्या जनतेला आधी पाहिजे तरी कोण, विकासाच्या मुद्द्यावर वोट केला जाईल का अजून काही विषय त्यांच्याकडे आहे. चला दादा, काय सांगाल तुम्ही, आता आपला नगरसेवक कसा असावा?
आता मी काय सांगू, काय चाललंय आपले आहे पहिलेपासून सिटीवाले आहे आपले ते नगरसेवक इकडचे नरेंद्र पाटील. तेच परत कामाची काय.
त्यांनी आता ती कामं केली होती पहिले, तुम्ही पाहिलं असाल, तुम्हाला काय वाटतं त्यावेळेस आणि ह्यात फरक आहे का?
नाही, भरपूर कामं केले.
त्यांनी भरपूर कामं केली.
हो.
लोकांसाठी भरपूर.
लोकांसाठी आमच्या एरियामध्ये भरपूर कामं केले. परत ते आले तर चांगलं आहे आम्हाला.
परत त्यांनी यावी अशी इच्छा आहे.
हो.
चांगली गोष्ट. आणि काय सांगाल त्यांच्याबद्दल तुम्ही?
ते चांगले आहे, सर्वांच्या काय म्हणते चांगला करतात एरियामध्ये. कोणाचा पण काय प्रॉब्लेम असेल तर कधी पण असतात, उभे राहतात.
एक नगरसेवक, एक सामान्य नागरिक म्हणून आपण नगरसेवक म्हणून तुम्हाला कसा माणूस पाहिजे?
त्यांच्यासारखा चांगला माणूसच पाहिजे.
नरेश साहेबांसारखा माणूस पाहिजे.
हो.
हा, ठीक आहे, दादांशी पण आपलं बोलणं झालं. नरेश दादांसारखा नगरसेवक असेल तर त्यांना काही अडचण नाहीये. इतरही लोक इथं आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत आणि जाणून घेऊया त्यांच्या मनातली गोष्ट. दादा, अभी जो चल रहा है वसई विरार में इलेक्शन का, तो आपका क्या कहना है?
ये देखो, मेरा क्या कहना है, कुछ नहीं कहना मेरा तो.
वोटिंग है, आप वोटिंग करोगे तो आपका नगर सेवक आएगा ना, तो आपको क्या लगता है कौन नगर सेवक होना चाहिए?
जो अच्छा काम करे वो आना चाहिए, जो काम आए जनता के फिलहाल दे.
चलिए, इनका तो कहना है कि जो काम करेगा वही जनता का वोट पाएगा, लेकिन इन्होंने इतना जरूर कहा कि भाई विकास को वोट देंगे. दादा, आप भी यही थे. अरे क्या भाई, आप इतना डरोगे तो कैसे युवा चलेगा आगे? <laughs> डरना. आपण इथे किती वर्ष झाले?
मला कमीत कमी 15 वर्ष.
15 वर्ष. तर तुम्हाला काय वाटतं, आपला नगरसेवक कसा असावा?
चांगलं आहे, चांगलं आहे.
चांगलं. मग आता जे निवडणुकीचं वातावरण सध्याचे इथं चालू आहे, तुम्हाला काय वाटतं?
चालू आहे, पण आता काय काय कसं भावाजवळ असं आहे ना, काय बोलून नाही शकते, वेगळं झालं आहे. पहिला एक होता, तुम्ही सांगितले ऐकेल, पण आता ऐकते नाही, काय करणार? तुम्ही सांगितलं यालाच वोट द्या, तसं नाही होणार.
म्हणजे आता सध्या वातावरण खूप वेगळं आहे.
हा, असं आहे भाऊ.
बरं, मग आता आपल्याला काय वाटतं, आपला एक नगरसेवक जर यावा तर तो कसा असावा?
चांगलाच असतं.
चांगला असावा.
चांगलाच असतं.
दादा, आप क्या कहेंगे इस बारे में, एक नगर सेवक कैसा हो?
ईमानदार और काम करने वाला.
हाँ। और उसके साथ में अभी पहले का और इस टाइम में आपको कुछ फर्क लगता है?
नहीं, ये तो ठीक ही है.
ठीक है. तो अभी देखिए, अभी वसई विरार का जो है पूरा तापमान अलग हो चुका है. पहले तो एक हाथ सत्ता थी, अभी बाकी लोग भी इसमें कूद चुके हैं. हर एक तरफ से प्रेशर अपना अपना दिखाया जा रहा है. आपको क्या लगता है, एक नगर सेवक अब यहाँ पे किस मुद्दे पे आ सकता है?
काम करने वाला चाहिए मेन तो.
काम करने वाला. और कुछ चाहेंगे आप अपने नगर सेवक से?
नहीं, वो ईमानदार और काम करो बस, सबका पब्लिक का विकास करो.
विकास का मुद्दा सबसे मेन है.
मेन है वो विकास का ही.
चलिए, सध्या आपल्या वसई विरारमध्ये निवडणुकीचं वारं चालू आहे आणि आपण इथले स्थानिक आहात, तर आपल्याला काय वाटतं, आपला नगरसेवक कसा असावा?
आमचा नगरसेवक असा असावा की तो खरंच सुधारणा करू शकतो. आता रस्त्याची परिस्थिती बघताय तुम्ही, काय बिकट आहे ती. ती नाही झाली एवढ्या वर्षामध्ये. ती आता जर निवडून येईल नगरसेवक, त्याने तरी करावी अशी अपेक्षा आहे आमची.
आता बघायला गेलं तर सध्या आहे ना, सर्व काही असतं ते जनतेच्या हातात असतं, कारण जनताच निवडून देते आणि त्यानंतर आपला भावी नगरसेवक कोण आहे ते ठरवते. तर तुम्ही काय सांगाल? तुम्ही वोट कराल आणि दुसऱ्यांना वोट करण्यास काय सांगाल का?
मी एवढंच सांगेन की तुम्ही वोट करा, वोटिंग करा, ज्याने आपल्या नगराचं म्हणजे सुधारणा होऊ शकते अशा ह्यांना तुम्ही वोट करा, बस.
आता आपण इथले स्थानिकच आहात ना?
हो, चालेल.
मग आपण जर इथं असाल तर आता पहिल्याच्या परिस्थितीने आता काही फरक वाटतो का आपल्याला?
तसं तर शक्यतो नाहीच वाटत आहे. पहिली पण परिस्थिती तशीच होती आणि आताची पण परिस्थिती, पण ह्याच्या पुढे सुधारावी अशी माझी अपेक्षा आहे.
धन्यवाद. आता ताईंच्यावर आपण बोललो तर त्यांचं इतकंच म्हणणं आहे की जी परिस्थिती आहे ती सुधारावी आणि जे येणारे नगरसेवक आहेत ते त्यांच्या कामं करावेत आणि
युवांना आता सध्या तरी सत्ता देण्यात आलेली आहे. आता बघूया आता ही आपली युवा पिढी काय करते. आता सगळ्यांना नवे चेहरे आहेत यावेळी. आता त्यांच्या 6 महिन्याच्या कारकीर्द बघितल्यानंतर आपल्याला माहिती पडेल का त्यांनी ते काय काम करतात.
मामा, तुम्ही काय सांगाल, आता सध्या ही जे स्थिती चालू है? अच्छा, ठीक है, कोई बात नहीं, आप हिंदी में बात कर सकते हैं. क्या कहेंगे, आप भी एक वसई विरार के नागरिक हैं, यहाँ पे वोट करते हैं, तो आप क्या चाहेंगे, किस मुद्दे पे होगा वोटिंग?
जो काम करेंगे, कर रहे हैं, उनको वोट देंगे. जो अच्छे काम कर रहे हैं, जो वो अभी देख रहे हैं, उनको वोट हम लोग देंगे.
तो जो पहले की भी सत्ता थी, अभी भी है और काफी पहली बार ऐसा वसई विरार में हो रहा है कि इसलिए हर कोई अपना अपना ताकत, अपने अपनी जोर लगा रहा है. एक जनता की तरफ से एक आम नागरिक क्या सोचता है इस बारे में?
आम नागरिक बोलता है, जो जो काम अच्छा करता है उसको वोट किया जाए. जो अच्छा से अच्छा काम करे उनको वोट किया जाए. वैसे तो सब अच्छे हैं, हाँ? आदमी तो देखने में सब अच्छा है, काम जो करे वही है ना अच्छा.
बरोबर, यही बात है. दादा, आपण काय सांगाल याबद्दल? दादांचं नो कमेंट आहे, काही अडचण नाही. पण सगळ्यात मेन गोष्ट अशी आहे की जनतेलाच ठरवायचं असतं की आपला नगरसेवक कोण होणार. आपण इथं अजूनही जनता आहे, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत की त्यांचे काय विचार आहेत याबाबतीत.
आता सध्या तरी थोडंफार डेव्हलपमेंट चालू आहे हो.
आपला नगरसेवक कसा असावा?
आता नगरसेवक असा ॲटलिस्ट लोकांना काही ज्या काही समस्या आहेत त्या सोडवल्या पाहिजे. ॲटलिस्ट हे जे आपले रोडचा जो मेन प्रॉब्लेम आहे ट्रॅफिकचा, तो पहिला सॉल्व्ह झाला पाहिजे. कारण की रोड तर आहे, त्याच्या बाजूला जे हे जे धंदे वगैरे लागतात त्याच्यामुळे खूप सारा ट्रॅफिकचा प्रॉब्लेम सध्या उद्भवतो, तो सॉल्व्ह झाला पाहिजे. कारण की असं बघायला गेलं तर खूप मोठा रोड आहे, पण ते बाहेर जे पार्किंग किंवा जे गाड्या वगैरे लागतात त्याच्यामुळे त्याची ट्रॅफिक खूप वाढते.
धन्यवाद दादा आपण बोलल्याबद्दल. तर सध्या स्थिती अशीच आहे, नगरसेवक कसा असावा? तर नगरसेवक असा असावा जो जनतेसाठी काम करावा.